पुजाऱ्याने अंधश्रद्धेने दोन मुलांचा जीव घेतला. ती लहान बाळ खरं तर हे जग कसं आहे हे पाहणार होती, परंतु दोन दोन तासाच्या फरकाने खरं तर चांगल्या उपचाराची गरज होती. आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अजूनही आरोग्य यंत्रणा सक्षम झालेली नाही. दोन पोरांचा जीव गेला हो. इकडे पंधराशे रुपये बहिणीला देण्यापेक्षा आरोग्य यंत्रणा सुद्धा त्याच ताकदीनं, जसं बहिणीसाठी मताच्या राजकारणासाठी सरकार धडपड करतंय, तसंच राज्याची आरोग्य यंत्रणा ही सक्षम झाली पाहिजे. यासाठी तरी सरकारला हात जोडून विनंती आहे, त्याच्यावर काहीतरी करा. गडचिरोलीची घटना आहे. दोन मुलं आपल्या आईसोबत आजोळी गेली. अचानक ताप आला आणि ताप कशामुळे आला हे समजायच्या अगोदरच ते एका पुजाऱ्याकडे घेऊन गेले आणि पुजाऱ्यांनी त्याला म्हणजे पाहिलं किंवा त्याची जी काही अधर्मांध अंधश्रद्धा असते त्या पोटी बळी पडले. जडीबुटीनी बरं होईल अशी एक भाबडी अपेक्षेमध्ये त्या मुलांचा जीव गेला. ही संपूर्ण घटना कुठली आहे, काय आहे, या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. मनाला वेदना झाल्या. मला असं वाटलं की या गोष्टीला आवाज फोडला पाहिजे, या गोष्टीला आपण लोकांसमोर आणलं पाहिजे. आज फक्त या महाराष्ट्रातल्या एका संवेदनशील जिल्ह्याचीच कहाणी नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा बऱ्याच महिला आहेत ज्या कधी कधी गरोदर असताना सुद्धा त्यांना त्या प्रेग्नन्सीसाठी उपचार मिळत नाहीत आणि तिचा त्या प्रवासादरम्यानच मृत्यू होतो. इथं सुद्धा तशीच घटना आहे. पुजाऱ्याकडे गेले, पुजाऱ्यांनी पाहिलं, पुजाऱ्यांनी काय अंगारा लावला असेल, परंतु ताप इतकी भयानक होती. सकाळी साडेनऊ दहा वाजता एकाचा प्राण गेला आणि साडेबारा वाजता दुसऱ्याचा प्राण गेला. दोन सख्खे भाऊ, लहान लहान बाळ ते होत्याचं नव्हतं झालं. कुटुंबाने कळलं नाही. त्या मुलांना ज्यावेळेस प्रचंड गंभीर ताप होता त्यावेळेस ते दवाखान्याकडे घेऊन जावं म्हणून त्यावेळेस निघाले. वेळ निघून गेलेली होती. आणि वाईट गोष्ट अशी आहे, चौदा किलोमीटर खांद्यावर एका मुलाला बापाने घेतलं होतं आणि एका मुलाला आईने घेतलं होतं. ते प्रवास तसाच करत राहिले. ज्यावेळेस त्या सरकारी दवाखान्यात गेले तोपर्यंत डॉक्टरांनी त्यांना पाहिल्यानंतर, तपासल्यानंतर ते आता या जगात राहिलेले नाहीत, मृतावस्थेत आहेत असं सांगितलं. काय वाटलं असेल त्या बापाच्या आईच्या काळजाला? चर्चा नाही करायची याच्यावर.
डिजिटल इंडिया कसला कसला इंडिया बनवतायत, सगळं जग बदलतंय, भारताला महासत्ता करायचंय. आमच्या राज्यामध्ये अजून चांगली आरोग्य यंत्रणा नाही, ती सक्षम करायची, कोणालाही त्याचं देणं घेणं नाही. कोण आहे राज्याचा आरोग्य मंत्री, कोण आहे देशाचा आरोग्य मंत्री? त्यांना आहे का मुलांची काळजी, आहे का या महाराष्ट्रातल्या जनतेची काळजी? याचा प्रश्न विचार हे कोणी त्यांना विचारणार आहे की नाही? सरकारच्या मनीधनी तरी आहे की नाही? पाठीमागं कोरोना सारखी महामारी आली होती, आरोग्य यंत्रणा किती निष्क्रिय, किती हातभार आणि किती तकलादू आहे हे सांगण्याचा प्रयत्न झाला होता किंवा लक्षात आलं होतं, तरी सुद्धा आरोग्य यंत्रणा त्या ठिकाणी सुधारली नाही. इथं अँब्युलन्समध्ये भ्रष्टाचार होतो, खरेदीमध्ये लाखो करोडो छापले जातात, पण तीच अँब्युलन्स ग्रामीण भागातल्या त्या जिल्ह्यामध्ये नाही जिथं ही मुलं गेली. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. भावना गंभीर आहेत, कारण विषय पण तसाच गंभीर आहे. संवेदनशील विषयावर बोलणं गरजेचं आहे. खर तर बाजीराव रमेश वेलादी वय वर्ष सहा आणि दिनेश रमेश वेलादी वय वर्ष फक्त साडेतीन वर्ष, हे दोघेही राहणारे एर्रागल्डा, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. गडचिरोलीतला हा सगळा प्रकार आहे. खर तर फक्त ताप हे कारण असताना पुजाऱ्यांनी त्याच्याकडे गेल्यामुळे घात झालेला असताना, दोन मुलांचा जीव गेलेला असताना, दोन सक्की भावंड लहान लहान मुलं ही अचानक मृत्युमुखी पावले असताना त्या दोघांवर काय वेळ आली असेल हे न विचार केलेलं बरं. आई वडील ज्यावेळेस मुलांचा जीव गेला हे कळलं त्यावेळेस पंधरा किलोमीटरची पायपीट करत ज्यावेळेस त्यांनी त्यांचं घर गाठलं, तो दवाखाना बघितला. मला माझ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारायचंय, चाळीस आमदार घेऊन तुम्ही मुंबईतून गुवाहाटीला गेले, सरकार स्थापन केलं, सत्तेवर बसले, ते चाळीस आमदार गडचिरोलीला घेऊन गेले असते आणि सगळ्या आमदारांच्या आमदार फंडाचा पैसा एका एका जिल्ह्याला किंवा त्या त्या जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी केला असता तर पन्नास खोके आणि एकदम ओके. जर कुणी तुम्हाला प्रश्न विचारला असता तर तुम्हाला सांगता आलं असतं की आम्ही राज्याची आरोग्य यंत्रणा अशा पद्धतीनं राजकीय सत्तांतरण करून केली. तुम्हाला फक्त जर पैसेच पाहिजे असतील तर या देशातल्या सर्वसामान्य, राज्यातल्या सर्वसामान्य माणसांनी स्वतःचा जीव द्यायचा, प्राण द्यायचा का असं तडफडून मरायचं?
बाजीराव असेल किंवा दिनेश असेल, लहान लहान मुलं अचानक त्या ठिकाणी मृत्युमुखी पावली. सरकारने याच्यावर चकार शब्द काढला नाही. आरोग्य विभागाचे जिल्ह्याचे प्रमुख काय म्हणतात? भावंडांचा मृत्यू झाल्याची माहिती आमच्यावर कानावर आली, परंतु नेमके कारण अजून आम्हाला स्पष्ट झालेलं नाही. चिमुकल्याला आधी पुजाऱ्याकडून घेऊन गेले. आरोग्य केंद्रात येण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झालेला होता. रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, पण ना नातेवाईकांनी ऐकलं, ना अँब्युलन्स तिथं पोहोचली, ना त्या मुलांना वेळीच उपचार मिळाला. हे जे प्रताप शिंदे डॉक्टर जे आहेत, जे गडचिरोलीचे जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत, खरं तर अशा अधिकाऱ्यांचं पहिलं सस्पेन्शन झालं पाहिजे, सस्पेंड केलं पाहिजे. अरे तुम्ही जर सक्षम आरोग्य व्यवस्था राबवू शकत नसाल तर त्या पदावर बसून फक्त पगारवाढ घेण्यासाठी आणि रिटायर झाल्यानंतर जास्त पेन्शन मिळण्यासाठी तुमचा त्या पदावर जन्म झालाय का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हीच वेळ जर तुमच्यावर आली असती, डॉक्टर किंवा सरकारला पण माझी विनंती आहे, ही जर अशी गंभीर वेळ सरकारवर, सरकारच्या लोकांवर कुणावर आली असती, कुणावरही असू द्या, पण अशी वाईट वेळ शत्रूवर सुद्धा येऊ नये. आली असती तर तुम्ही यंत्रणा हलवली असती का नसती? का त्या आईबापांना असं पाठीवर, खांद्यावर, डोक्यावर घेऊन त्यांना पुढे जावं लागलं? झालं काय? मूळ प्रकार काय आहे ही सुद्धा थोडी माहिती आपण देऊया. मित्रांनो, फक्त जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण जोडले गेलं पाहिजे. खर तर दोन चार दिवसापूर्वीची घटना आहे. दोन दिवसापूर्वी आई वडिलांसोबत ही मुलं पत्तीगाव या त्या मुलांच्या आजोळी किंवा मामाच्या गावाला गेली होती. चार सप्टेंबरला बाजीरावला ताप आला. पाठोपाठ दिनेश आजारी पडला, व्हायरल आहे सध्या, त्याची साथ सुद्धा तशीच भयानक आहे. वडिलांनी त्यांना पुजाऱ्याकडे घेऊन गेले. ही आपल्या अशिक्षित माणसाची सर्वात मोठी अंधश्रद्धा. पुजाऱ्यांनी काय दिवे लावले असतील हा संशोधनाचा विषय. तेथे त्यांना जडीबुटी देण्यात आली. जडीबुटीतून त्या ठिकाणी काहीच फरक पडला नाही, परंतु काही वेळातच दोघाचाही म्हणजे त्या दिनेश आणि बाजीराव यांची प्रकृती खालावली. साधारणतः बाजीरावला सकाळी साडे दहा वाजताच मृत्यू आला, तर दिनेश साडेबारा पर्यंत गेला. त्या जडीबुटीतून काय झालं, त्यांच्या अंगात ताप भिनली, अजून काय त्रास झाला, हा सगळा संशोधनाचा विषय. आरोग्य विभाग तेवढं करेल, तेवढं मात्र फार जमतं. आणि दुपारी बारा वाजेपर्यंत, साडेबारा पर्यंत त्या दिनेशचा मृत्यू झाला. जिमलगट्टा आरोग्य केंद्रावर ज्यावेळेस पत्ती गावला जाण्यासाठी ही सगळी निघाली साहेब, त्या गावची अवस्था इतकी भयानक आहे, गावाला रस्ता नाही, ॲम्ब्युलन्स किंवा इतर आरोग्य यंत्रणा कुठली पोहोचू शकत नाही. अठरा विश्व दारिद्र्य काय असतं त्या गडचिरोलीतल्या त्या पत्ती गावच्या लोकांना जाऊन विचारा. महासत्ता होणार आहे ना, हा बघा तुमचा महासत्ता, पन्नास खोक्याने एकदम ओके, इकडे लक्ष द्या. आणि मग कुठलीच यंत्रणा येत नाही असं लक्षात आल्यानंतर ते आई वडील आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन निघाले. पंधरा किलोमीटरचा प्रवास केला. ज्यावेळेस त्यांच्या गावात पोहोचले तोपर्यंत मुलं गेलेली होती. चिखलातून, खराब रस्त्यातून, खड्ड्याच्या रस्त्यातून, अत्यंत विदारक परिस्थितीमध्ये, जसं की आपण कल्पना पण करू शकणार नाही अशा अवस्थेतून त्या ठिकाणी मार्ग काढून त्यांना पोचावं लागलं. मला एवढंच म्हणायचंय की जे काही समृद्धी महामार्ग आहे, अजून वेगळे वेगळे महामार्ग आहेत, विकास कामाच्या गप्पा हाणल्या जातात, त्या मोदींना, शिंदेंना, पवारांना किंवा फडणवीसांना सांगा, मराठवाड्यातले, विदर्भातले किंवा तो गडचिरोली असेल, असे बहुतांश अजून जिल्हे आहेत. तिथल्या त्या अमरावतीमधली परवा बातमी होती, मुलांना नदीहून जाताना त्यांना पाण्यातून जावं लागतं. ही जर अवस्था असेल, फक्त नेत्यांची घरं भरली जातात, सामान्य जनता मात्र उद्ध्वस्त होते. याच्यापेक्षा भयानक दुसरी गोष्ट काय असू शकत नाही. हे मला आपल्या समोर आणायचं होतं. सरकारला हात जोडून विनंती आहे, सरकार हे या राज्याची देखभाल करणारं प्रशासकीय एक सक्षम नेतृत्व आहे. सरकारने जर महामारीतून बोध न घेता अशाच पद्धतीनं देशाचं भविष्य असणाऱ्या तरुणांना, त्या लहान लहान मुलांना, महिला भगिनींना असं जर मरणाशून्य अवस्थेत पाठवणार असेल तर तुम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, प्रधानमंत्री, सगळे मंत्री, सगळे संत्री मंत्री, आमदार, खासदार होऊन उपयोग काय? जनताच मरणार असेल तर लोकप्रतिनिधीचं काय करायचं? हा संशोधनाचा विषय. पण याच्यातून काहीतरी बोध घ्यावा. आणि सगळ्यात महत्वाचं, अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड हेच जर आमच्या लोकांचे बळी घेणार असतील आणि अंधश्रद्धेच्या विरोधात कडक कायदे जर केले जात असतील तर मग अशा नराधमांवर, मग तो पुजारी असो किंवा अजून कोणी, कठोर शासन का होत नाही? आणि त्या दोन मुलांच्या मृत्यूची जबाबदारी त्या पुजाऱ्यांवर पण टाकली पाहिजे, तो सुद्धा मुख्य आरोपी केला पाहिजे, अशीच या माध्यमातून तमाम महाराष्ट्राच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे, कारण विषय गंभीर आहे. धन्यवाद.